आज बनवणार आहे आपण अंड्याची कढी. अंडे शिजायला ठेवले. मसाला घेतलाय, तीन कांदे, तीन टमाटे, लसूण, अद्रक, इलायची, मिरं, तेजपत्ता, मोठी इलायची आणि हे धने, चक्री फूल. मसाला भाजायला घेणार आहे. कांदा, टमाटा, तेल ओतलेलं आहे. तेल घेतलंय, तर मी कांदा टाकते. कांदा चांगला भाजलाय. कांदा भाजून झालाय, टमाटे टाकते. टमाटे टमाटा चांगला भाजून घेते. टमाटे पण भाजून झाले. आता लसूण, अद्रक टाकलं मी. एक मोठी इलायची, हा सगळा मसाला आता टाकणार. मसाला भाजून झालाय. आता मिक्सर मध्ये बारीक करून घेते. अंड्याचा कापून घेणार आहे. असा रे चिरा चिरा पाडणार आहे.
काय पोझिशन आहे? त्यावर ऑफर आली. पण आता ती स्वस्त आहे याच्यापेक्षा. हा. बाबा मस्त आहे. कलर कलर ब्लॅक. हा, ब्लॅक.
गॅस पेटवायचा. गॅस पेटवला.
तुला खायला दिलं, तू खाल्लं नाही.
अंडी टाकूया. थोडे हळद, थोडा लाल तिखट, तेल टाकलंय, तेजपत्ता आणि दालचिनी टाकलेली. कांदा टमाटा बारीक केलेला ना ते मिश्रण टाकते. त्याला भाजलाय. इथं मी मसाला घेतलाय, लाल तिखट, जिरा पावडर, गरम मसाला, मीठ चवीनुसार, अर्धा चमचा हळद, घरात कांदा लसूण मसाला एक चमचा. मसाला सगळा टाकणार आहे आता आणि चांगला परतून घेणार. भाजला आपला मसाल्याला तेल सुटले. आता आपण हे मिक्सर मध्ये थोडं पाणी घातलेलं ना, पाणी ओतूया, चांगलं हलवून घेऊया. जे अंडे फ्राय केले होते ना ते आपण टाकूया आता. आणि याला चांगली एक उकळी येऊ येऊ दे.
ही काजूची पेस्ट आहे. हे मगाशी टाकायचं राहून गेलं, हे आता वरून टाकलं तरी चालतं. त्याच्याने छानसा फ्लेवर येतो. आणि हे दोन मिनिटं ठेवायचं आणि झाली आपली अंडा कढी तयार.
बनवा आणि खावा. कसं झालं सांगा.